केला ज्याच्यामध्ये जय महाराष्ट्र काढून टाकलं, केवळ जय गुजरातच टाकलं आणि लूप मध्ये व्हिडिओ लावलाय.
मंडळी आहे एकनाथ शिंदे साहेबांसारखे, सर, उद्धव ठाकरेंचा पण एक व्हिडिओ व्हायरल होतोय.
संजय राऊतांनी लूप मध्ये एक व्हिडिओ टाकलाय, जय गुजरात जय गुजरात.
फक्त जय गुजरात तेवढं.
संजय राऊत जेव्हा पाकिस्तानाला गेले होते तेव्हा त्यांनी सुद्धा पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर भाषण केलं. तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, ते पाकिस्तानात जाऊन आलेले आहेत राज्यसभेचे खासदार म्हणून. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी सुद्धा जय पाकिस्तान बोलले होते, म्हणून आम्ही काय ते घेऊन बसलोय का?
सर, उद्धव ठाकरेंचा एक व्हिडिओ
त्यामुळे असं काही
थांब
व्हायरल झालेला आहे.
नाही, त्यामध्ये त्यांना जे बोलायचं असेल ते त्यांनी बोलू द्या.
ना, बोलू दे ना एक मिनिट.
आम्ही राष्ट्रस्तरीय नेते आहेत, एकनाथ शिंदे साहेब आमचे नेते आहेत आणि त्यांनी जर कुठल्याही भारतीय राज्याचा एखाद्या
चेतन,
म्हणजे ज्या भारतामध्ये जे राज्य आहे त्याचा आदर करत असताना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात असं जर बोललं असेल तर ते वावगं नाही.
एक पकड रे, एक पकड, एक पकड,
एकनाथ खडसे असं म्हणतायत.
सर, उद्धव ठाकरेंचा सुद्धा जय गुजरात बोलतानाचा एखादा व्हिडिओ व्हायरल होताना पाहायला मिळतोय. जय महाराष्ट्र जय गुजरातची गोष्ट त्यांनी
एक पकड ना, पकड,
नाही
मांडली.
एक पकड, एक पकड, पकड ना.
बघा, जय महाराष्ट्र जय गुजरात बोलतात, जय राजस्थान पण बोलतात आणि आपल्या मतदारसंघात आओ मारा गांडा भाई, आओ मळो मने वगैरे म्हणून बॅनर लावतात, केमछो वरली म्हणून बॅनर लावतात, तेव्हा त्यांना मराठी आठवत नाही का?
केमचो वरली.
असं नाही आहे ना. शेवटी आम्ही मराठी आहोत, आम्हाला काय मराठीचा अभिमान नाही आहे का? यांनीच ठेका घेतलेला आहे का? जेव्हा ठेका घ्यायचा तेव्हा इलेक्शनच्या तोंडावर मराठीचा ठेका घ्यायचा आणि इलेक्शन गेलं की आओ मारे साथे, हे चुकीचं आहे ना.
हा
अहो, ह्या महाराष्ट्राची आणि मुंबईची संस्कृती आहे, परंपरा आहे, ती जतन करण्याचं आपण काम करत असताना अशा प्रकारे मराठी विरुद्ध अमराठी असा वाद निर्माण करून सर्वसामान्य जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. आणि हेही बघितलं पाहिजे की एवढी वर्षे मुंबई महापालिकेवर तुमची सत्ता असताना किती टक्के तुमची सत्ता सुरुवात झाली तेव्हा मराठी टक्का मुंबईमध्ये होता आणि आताचा मराठी टक्का किती आहे याचा जर विचार केला तर 50% मराठी जे आहेत मुंबईतले हे इतर ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, वसई विरार आणि नवी मुंबई ह्या शहरामध्ये गेलेले आहेत. त्यांना परत आणण्याचं काम सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि 10 लाख लोकांना घरं देण्याचं एक स्वप्न त्यांचं आहे, ते पुढल्या 5 वर्षामध्ये ते पूर्ण करणार आहेत.
साहेब, नारायण राणे यांनी टीका केली, म्हणते की 59 वर्षानंतर पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा काढलाय, निवडणूक आहे, त्यामुळे हे दुकान आहे.
नाही, बरोबर आहे. दुकान फक्त रिटेलचं नाही आहे, होलसेलचं पण चालू केलेलं आहे. कारण एक पक्ष असतो तेव्हा रिटेलचं असतं, अनेक पक्ष येतात आता त्यांच्यावर काँग्रेस आहे, त्यांच्यावर राष्ट्रवादी आहे, त्यांच्यावर उबाठा आहे, त्यांच्यावर मनसे आहे, अजून कुठले तरी ते 2-4 पक्ष येतील. आता त्यांच्यामध्ये ही भांडणं चालू आहे की भांडणाचा चर्चेचा जो कार्यक्रम आहे त्याचा शेवट कुणी करावा. मनसेची लोक म्हणतायत राज ठाकरेंनी करावं, उबाठाची लोक म्हणतायत उद्धव ठाकरेंनी करावं. आधी ते तर त्यांनी निश्चित करावं की कोणी आधी बोलायचं कोणी नंतर बोलायचं. खरं तर काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे, देशामध्ये सगळ्यात जास्त खासदार हे काँग्रेसचे आहेत, देशात सगळ्यात जास्त आमदार हे काँग्रेसचे आहेत भारतीय जनता पक्षानंतर. तर खरं तर भारतीय जनता पक्षाच्या बरोबरीनं काँग्रेसची तुलना केली जात असताना काँग्रेसनं शेवट करायला पाहिजे खरं तर त्या उद्याच्या कार्यक्रमाचा, पण त्यांना आधीच बोलून देणार, कारण ते महापालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्यावर आघाडी होईल ह्या भावनेतनं बिचारे तिकडे जाऊन बसतायत.
नक्कीच. पण सर, चेहरा जो आहे तो राज ठाकरेंचा आणि संघटन जे ते शिवसेनेचं, अशा पद्धती.
सर, एकनाथ खडसे असं म्हणतायत की लांगुल चलन आहे गुजरात.
बघा, चेहरा कुणाचाही नाहीये. चेहरा हा त्यांनी जाणीवपूर्वक निवडणुकीच्या तोंडावर मराठी माणसाचा घेतलेला, ते योग्य नाही. मराठी माणसाचा वापर अशा पद्धतीनं करून गेल्या अनेक वर्षापासून हे राजकारण करतात, स्वतःच्या तुंबड्या भरून घेत आहेत आणि इलेक्शन झालं की मराठी माणसांना देशोधडीला लावण्याचं काम करतायत. खेकड्याची जी प्रवृत्ती असते, आपण म्हणतो की खेकड्याची प्रवृत्ती ही मराठी माणसामध्ये असते, तशा प्रकारची प्रवृत्ती ही खेकड्याची निर्माण झालेली आहे आणि त्या माध्यमातून आज अशा प्रकारचं एकमेकांचे पाय ओढण्याचे प्रयत्न हेच मराठी लोक करतायत. आता हा बघा ना, हा व्हिडिओ बघा. आता हे म्हणतात हे चालतं, आणि आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी जर काही गुजराती लोकांच्या कार्यक्रमामध्ये जर काही असं म्हणाले असते, परत ऐका,
कॅमेरा समोर.
बरोबर आहे, असे व्हिडिओ तुम्हाला परत परत लागतात.
इकडे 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 या साईडला.
जय आंध्र प्रदेश, जय तामिळनाडू, जय काश्मीर.
हे घे, साम कोण आहे साम?
हे कोणाचं आहे?